हां. हं, तेच करा कंटिन्यू. जे अ, अंधश्रद्धाच्या सं संदर्भात तुम्ही सांगत होतात, तर ते काही लोकांनी हा जो आहे व्यवसाय सुरू केलेला आहे, बरोबर आहे?
हम्म. हो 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 हो.
की ईश्वराच्या नावावर तुम्ही हे कृत्य जर नाही केलं तर तुमच्यावर देवाचा प्रकोप होईल, आहे का नाही?
हम्म. हम्म, हम्म.
काहीतरी घरामध्ये अनिष्ट घडेल, आहे का नाही? अशा आजही म्हणजे ग्रामीण लोकच नाही तर सुशिक्षित लोक सुद्धा घरामध्ये तशा पद्धतीने करतात.
बरोबर, हो.
कुठेतरी घराला लिंबू बांधणं, अ, घरात अ, हे म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घर झालं.
बरोबर, हो.
आता मान्य आहे, वास्तुशास्त्रानुसार असलं पाहिजे, कारण आपणही अ, काही अ, कबीरासारखे पाक हे नाही की प्रत्येक गोष्ट आपण आपणही प्रत्येक गोष्ट कुठे कुठे स्वीकारत असतो, आहे का नाही?
हम्म. बरोबर. हो हो.
तर त्या अनुषंगाने आपण अ, तुम्ही जे सांगत होतात की आज अ, काही लोकांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे, बरोबर?
हो हो हो.
पण त्याचा व्यवसाय खूप तेजीत चाललेला आहे, आहे का नाही?
बरोबर. तर आपण असं म्हणजे अंधश्रद्धेबद्दल विचार करत होतो की काही लोक माणसांच्या श्रद्धा आणि उद्या काय होणार आहे हे माहीत नसतं माणसाला.
हां. हम्म.
आणि मग हे जे काही भांडवलाचा भाग आहे हा, उद्या काय होणार आहे आणि दुःख आल्यानंतर माणूस गांगरून जातो, हे ही अवस्था काही लोक पकडतात आणि माणसाला ब्लॅकमेल करून मग त्याला लुटण्याचा प्रयत्न हा आज आपण टी व्हीला वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतो.
हम्म. हम्म.
पण असं न होता समाजाची जी धारणा आहे आणि मी मानसशास्त्राच्या दृष्टीने मगाशी उल्लेख केला की उद्या काय होणार आहे ही अवस्था माणसाला कळत नाही. तर मग काही लोक उगाच आपलं ढोंग करतात की मला हे कळतं वगैरे, ते असेल की नाही असेल हा संस्थेचा संशोधनाचा विषय आहे की त्याला कळतं की नाही कळतं, काही विद्या आहेत का, हे संशोधनाचे विषय आहेत.
हां.
पण ते बाजूला ठेवून आपण मात्र चिकित्सकपणे तुकारामांनी जो काही साधू सांगितला की त्याप्रमाणे आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि आपलं जीवन पुढे नेलं पाहिजे.
हम्म. हां. अगदी बरोबर. नाही.
मगाशी तुम्ही एकनाथांचाही विषय उल्लेख केला होता, जसं तुकाराम आहेत, वारकरी संप्रदायामध्ये बरीच मोठी मंडळी संत साहित्यातली, की एकनाथांनी मगाशी तुम्ही असा शब्द म्हणजे असाही प्रश्न विचारला की की या काळामध्ये अंधश्रद्धा त्या काळामध्ये होती का, त्या काळात नव्हती का, असं नाही.
हां. हो ना. हो.
ही अंधश्रद्धा म्हणजे तरी काय की काही जीवन पद्धती असते आपली, कालखंड गेला की ती थोडीशी मागे पडते, त्याच्या काही रूढी तयार होतात, काही अंधश्रद्धा तयार होतात आणि माणसातला त्यातला विवेक हरवून जातो आणि चिकित्सक वृत्ती कमी होते आणि मग ती एक श्रद्धा ढोबळ मनाने अंधश्रद्धा बनून जाते.
हम्म.
की यावर प्र प्रहार करण्यासाठी जसं संतांना तिसऱ्या डोळ्यातून ज्ञानाच्या समाजामध्ये चाललेल्या काही वाईट गोष्टी दिसतात, तसं एकनाथांनाही त्यांना दिसल्या आणि जवळजवळ दोन चार हजार त्यांची भारुड त्यांनी त्यावर निर्माण केली.
हं.
ही भारुडाची रचनाच ही मूळ समाज प्रबोधनासाठी आहे की हा, म्हणून त्यांना वारकरी संप्रदायामध्ये संत साहित्यामध्ये भारूड सम्राट म्हटलं जातं.
हा,
आणि म्हणून समाजातल्या विविध भावना, विविध अवस्था त्यांनी पकडल्या, त्याचं प्रतिकात्मक केलं आणि त्याची भारूड निर्मिती केली. आणि त्या माध्यमातून समाजाला, समाजाचं उन्नयन व्हावं, समाजाची प्रगती व्हावी, समाज हा कुजलेल्या रूढी परंपरातून बाहेर बाहेर निघून त्यांनी त्याचं जीवन समृद्ध करावं, ही भूमिका आपल्याला एकनाथांच्या भारुडामध्ये सुद्धा दिसते.
अगदी बरोबर आहे. कारण माणूस अ, कसं आहे, मला वाटतं की आपल्या परंपरेनुसार, पूर्वजानुसारच आपण त्या अंधश्रद्धेला काय करत असतो, स्वीकारत असतो. तर अंधश्रद्धेला आपण कधी स्वीकारतो खरं पाहिलं तर जेव्हा वारंवार घरामध्ये किंवा आपल्यासोबत काही अनिष्ट गोष्टी होत असतात, आहे का नाही? किंवा घरामध्ये शांती न राहणं, आपले काही कामं जे आहेत की ती योग्य पद्धतीनं सकारात्मक न होणं, अ, किंवा काही दुःखाची संकटं येणं, जेव्हा अशा वारंवार गोष्टी होत असतात ना, तेव्हा लोक म्हणतात की नाही बाबा, तुझ्यावर काहीतरी देवाचा प्रकोप आहे, तू काहीतरी देवाला नवस कर. <coughs> असं कोण सांगतात? आपलेच आप्तस्वकीय आणि सगळे सोयरे सांगत असतात की नाही, तुझ्या घरामध्ये कधी शांती लाभत नाही, मग तुझे जे काम जे आहेत ते होत नाही.
हा बरोबर, हा हो हो
पण खरं पाहिलं तर तुम्ही त्याच्यासाठी त्या पद्धतीने चांगले कर्म करा ना. कारण कसं आहे की सुख आणि दुःख ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, आहे का नाही?
बरोबर, हो येणारच ते.
<coughs> तुम्हाला सुख सुद्धा जेव्हा तुम्ही उपभोगता तेव्हा दुःखाच्या झळा सुद्धा तुम्हाला भोगाव्या लागतात. परंतु तुमच्या मराठीमध्ये आपलं म्हटलं जातं की दुःख पाहता सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे.
जवळ जवळ पाडे पर्वता एवढे.
तसं आमच्या हिंदी साहित्यामध्ये सुद्धा महादेव वर्माने सांगितलेलं आहे की दुःख को सुख तो किसी कपूर की टिकिया की तरह उड़ गया, लेकिन दुःख को बहुत सहेज के रखना पड़ा.
बरोबर.
म्हणजे जीवनात जेव्हा दुःख येतात ना, तर आपण त्याला विसरत नसतो.
बरोबर.
<coughs> आणि सुखाचे क्षण, हा सुखाचे क्षण जे आहे ना, आपण लगेच विसरून जातो.
पाणी द्या पवार सरांना.
बघा ना, खरं पाहिलं तर आपण जीवन जगत असताना मला नाही वाटत की आपल्याला वीस टक्के आपण पूर्ण आयुष्यामध्ये वीस ते तीस टक्के आपण दुःखाला स्वीकारत असतो. पण सत्तर टक्के जे सुख असतं ना, त्याला आपण लगेच विसरून जातो. आणि आपल्या भूतकाळामध्ये म्हणतो की काय माझ्यावर एवढे संकट आले, पण मी देवाला नवस केला आणि देवामुळे माझं बरं झालं. आता मागे मागे एक चर्चा चालू होती की एका साधूने सांगितलं होतं की बाबा तुम्ही महादेवापाशी लिंबू टाकलं, हे टाकलं किंवा तुळशीचं पूजा केली तर तुम्ही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही, तुम्ही ऑटोमॅटिक बारावी पास होणार, असं विद्यार्थ्यांनी एका साधूने सल्ला दिला होता.
बरोबर.
पण हे असं होऊ शकेल का बरं?
हम्म
हा, विचार करण्याची गोष्ट आहे ना. म्हणूनच म्हणतो की आपल्या पूर्वजांनी टाकलेल्या रूढी परंपरा किंवा भीतीपोटी आपल्यावरती या अंधश्रद्धेचा पगडा अजूनही कायम बसलेला आहे. म्हणजे सुशिक्षित मंडळी सुद्धा याच्यामध्ये मागे नाही आहे का नाही?
हम्म.
म्हणते की नाही यार, आता जसं की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एकवीस जे काही पाच सोमवार आहे तुम्ही महादेवाची पूजा केली पाहिजे किंवा शनिदेवाची पूजा केली पाहिजे, शनिवार उपवास वगैरे असतात. हे उपवास तापवास जे आहे की मला नाही वाटत की देव तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही उपवासी राहा म्हणून.
हम्म. बरोबर.
याच्यामध्ये काहीतरी सायन्स असेल ना की तुम्ही जे काही आठ दिवस खाल्लेलं असतं, मग एक दिवस तुम्ही जर उपवास केला तर तुमच्या शरीरातील घाण किंवा शरीराला जे पाहिजे ते ते निघून जातं, वेस्टेज आहे का नाही, आणि तुमचं शरीर शुद्ध होतं.
हम्म. बरोबर. बरोबर.
याच्यामागे सायन्स सुद्धा आहे. परंतु आपण त्याला काय करतो की अशी देवाची जोड दिलेली असते, पण काही का होईना त्या निमित्ताने आपण शरीराला सांभाळण्याचं काम करत असतो.
बरोबर.
तर ग्रामीण भागामध्ये बरेच आहेत की आता मी ग्रामीण आपण तुम्ही ग्रामीण भागातले आहात, मी सुद्धा ग्रामीण भागातला, पण जेव्हा कुठेतरी कुणाचे गुडघे दुखणं, कंबर दुखणं, चक्कर येणं ह्या गोष्टी आता याच्या पुढे सायन्स गेलेला आहे.
हो.
डॉक्टर सुद्धा याच्या पुढे जाऊन त्यांचं संशोधन चालू आहे आहे का, कारण डॉक्टरांनी तर खूप मोठे संशोधन केलेले आहे. तरी पण लोक आजही साधू संताकडे किंवा भोंदूबाबाकडे जातात. आता हेच नाही तर इव्हन लग्नाची तारीख जरी ठरवायची असेल तरी आजकाल आज वर्तमान काळात बराच बदल झालेला आहे, पण ग्रामीण भागामध्ये आपल्याला दिसत नाही.
बरोबर.
कुठेतरी एखाद्या महाराजाकडे जातात आणि भविष्य बघतात की बाबा हे छत्तीस गुण मिळतात का, हा जर त्यांनी सांगतात की नाही कुठेतरी याला बारावा गुरु सुरू आहे, पाचवा गुरु मंगळ आहे, शनी आहे, आहे का नाही?
बरोबर. हा हा हा. बरोबर. मंगळ मंगळ आहे. हो.
बरं, हे जर त्या सांगणाऱ्या भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीला जर कळत असेल तर स्वतःचं भविष्य का कळत नाही हो? हा एक माझा खूप मोठा प्रश्न आहे, मी वारंवार विचारत असतो.
बरोबर. हो. बरोबर. हो.
याच्यावर तुमचं काय मत आहे?
आता हे हा जो विषय आहे म्हणजे हा स्फोटक विषय आहे की आपण कोणत्या बाजूने त्याच्याला मांडू आणि ऐकणारे हे कोणत्या पद्धतीने त्याला घेणार याच्यामध्ये जरा अवघड गोष्ट आहे.
हा
तरी आपण काही गोष्टी जरा विचार मांडू. मगाशी तुम्ही घराच्या वास्तुशास्त्राबद्दल बोलले की वास्तुशास्त्र हे मुळात दोन गोष्टीवर आधारित आहे, माझं असं मत आहे की सूर्यप्रकाश आणि हवा,
हो हम्म येस
आणि वर्षभर वाहना वाहणाऱ्या त्या परिसरातल्या दिशा.
हम्म
हवा कोणत्या पद्धतीने वाहते आणि सूर्यप्रकाश घरात कोणत्याने कोणत्या पद्धतीने येतो, ती जागा ते घर त्या पद्धतीने बांधलं पाहिजे की आपल्याला बाराही महिने सुखकारक हवा आणि सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे आणि आपलं शरीर हे समृद्ध बनलं पाहिजे, हे त्याच्या मागे आहे. आता बाकी गोष्टी त्याच्या मागे लावल्या असतील, श्रद्धा, अंधश्रद्धा, देव वगैरे भावना, कदाचित की लोकांनी हे मानावं यासाठी सुद्धा आता प्रयत्न असला पाहिजे की की देव त्याच्या मागे आहे हो.
आत्मशांतीसाठी. हम्म
पण माझं त्याच्यावरचं मत असं आहे की दुसरी गोष्ट की लोक मुहूर्त वगैरे पाहतात, की युरोप खंडामध्ये, आफ्रिकेमध्ये, अशा देशामध्ये किंवा पुढारलेल्या देशामध्ये हे पाहतात की नाही पाहतात हे संशोधनाचा भाग आहे. पण आपल्या देशामध्ये मात्र या गोष्टी पाहिल्या जातात. त्या चिकित्सकपणे विचार केल्यानंतर आपल्याला त्याच्यातलं जे काही मर्म आहे हे अभ्यासांती सिद्ध होईल की काय हो नेमकं खरं आहे का खोटं आहे.
हम्म.
कारण खरं म्हणा तर हे सगळं पाहूनही काही विवाह फेल होतात, काही मृत्युमुखी पडतात, घटस्फोट होतात, अशा गोष्टी आहेत.
हो, घटस्फोट होतात,
शेवटी माझं असं याच्यावर मत आहे की शिक्षण आणि संस्कार जसा जसा वाढत जाईल तसं तसं मानवी जीवन आणि मन समृद्ध होईल आणि जगण्यामध्ये सुखकारकता येईल आणि त्यामुळेच माणसाच्या जीवनाचं उन्नयन होण्याची शक्यता आहे.
हम्म.
आता शिक्षण जे म्हणालो मी की कोणतं शिक्षण व्हावं, की की असं शिक्षण की ज्यामुळे तुमची दृष्टिकोन, तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नंबर एक, आणि तुमची जा जीवन जाणीवा हे विकसित झाल्या पाहिजेत.
हम्म.
असं शिक्षण. नुसतं जायचं, पेपर लिहायचा आणि त्या अंकामध्ये मार्क घ्यायचे, सर्टिफिकेट घ्यायचं आणि फाईलमध्ये लावून ठेवायचं, हे शिक्षण नव्हे. की ते जे धडे दिलेले आहेत आपल्याला अभ्यासक्रमामध्ये, मराठीचा असेल, हिंदीचा असेल, त्या धड्यामध्ये कोणत्या तत्वज्ञानाची गुंफण केलेली आहे ते तत्वज्ञान नीटपणे विद्यार्थ्यांच्या पडे पर्यंत गेलं पाहिजे.
हम्म.
त्या त्याला संस्कार म्हणू आपण. या संस्काराच्या माध्यमातूनच जीवन पुढे विकसित होत जातं. की आपण बाहेरच्या देशाचा ज्यावेळेस विचार करू की आपण त्या देशामध्ये नव्याण्णव टक्के नाही तर शंभर टक्के शिक्षण आहे, म्हणून कायदा कानून कायदा आणि व्यवस्था ही चांगल्या पद्धतीची दिसते आपल्याला.
हम्म.
आणि आपल्याकडे मात्र की जो कायदा मोडतो, माझं निरीक्षण असं आहे, जो कायदा मोडतो मी फार मोठा आहे असं दाखवण्याचा समाजामध्ये प्रयत्न करतो.
हम्म.
की ही
परंतु हां, तुम्ही एक संस्काराची एक गोष्ट फार छान मांडली की संस्काराने माणूस समृद्ध होत असतो. पण आज आपण एका शतकात बघितलं तर संस्काराची बीजं ही घरात रोवली गेली आहे का? हा एक माझा मुद्दा आहे. याच्यावरती आपण सांगूया की आज वर्तमान काळामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये किती फरक वाटतो तुम्हाला संस्काराच्या बद्दल?
बरोबर, हो,
जसं की पहिले आई वडिलांनी सांगितलं उठ म्हटलं की मुलगा लगेच उठायचा, हां, किंवा तिथे जा म्हटलं की तिथे जायचा. आज विज्ञान काळामध्ये एक एकत्र कुटुंब पद्धती पहिले होती, आहे का नाही?
कमी झाली,
आता एकत्र कुटुंब पद्धती ही म्हणजे दिसेनाशी झाली, विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे. लहान बाळाला सुद्धा आई काय म्हणते की तो रडायला लागला तर त्याच्याकडे हा मोबाईल देऊन टाकला जातं.
बरोबर, हो हो,
टी व्ही आहे, सोशल मीडियाचा इतका मोठा प्रभाव झालेला आहे की आज आई वडिलांनी किती जरी सांगितलं तर घरातील कोणताही सदस्य ऐकायला तयार नाही, आहे का?
बरोबर, हो,
मग याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की एकत्र कुटुंब पद्धती चांगली होती का विभक्त, आणि त्याचे पहिले संस्कार कसे होते आणि आताचे विज्ञान युगामध्ये कसे संस्कारामध्ये बदल झालेले, याबद्दल सांगा.
बरोबर, हो, अगदी अगदी बरोबर.
मागाशी उल्लेख केला होता मी की जीव रसायन भौतिक हे शास्त्र विज्ञानाने आपल्या आले आपल्याकडे आणि मानवी जीवन थोडंसं गतिमान झालं, चिकित्सक वृत्ती वाढली, त्यामुळे धर्मामध्ये माणसाला भीती दाखवणाऱ्या काही गोष्टी होत्या त्याला छेद बसला.
हम्म. हा.
म्हणजे हे काही नाही हो आहे, असं असं आहे. म्हणजे यापूर्वी आपण चंद्राला देव मानायचो, अमक्याला देव मानायचो, पण आता माणूस चंद्रावर गेला म्हणजे देवाची संकल्पना थोडी कमी झाली. म्हणजे माणसाची चिकित्सक वृत्ती वाढल्यामुळे मानवी जीवन थोडंसं गतिमान झालं आणि पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला. म्हणून काही संस्कार गोष्टी आपल्याला कमी झालेल्या दिसतात आपल्याला. म्हणून संस्काराच्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला त्या वि चिकित्सक विज्ञानाची त्याला जोड देऊन त्या पद्धतीने त्याची मांडणी व्हायला पाहिजे आजच्या काळामध्ये. आजच्या काळामध्ये उपयोगितेनुसार म्हणजे देव तुम्हाला हे करेन, देव तुला ते करेन, प्राचीन काळामध्ये त्या पद्धतीने मांडल्या आणि त्याची यशस्वीताही आपल्याला काही प्रमाणात आपल्याला मिळाली, पण त्या गोष्टीला विज्ञानाने छेद गेल्यामुळे आजच्या काळामध्ये आपल्याला विज्ञानाला धरून चिकित्सक पद्धतीने मानवी जीवनाला ही गोष्ट उपयुक्त कशी आहे या पद्धतीने मांडण्याची गरज आहे.
हा.
की बाबा सालीहून माणूस पडला की कंबर मोडेल, हाड मोडेल या पद्धतीने सांगितलं पाहिजे. पाप पुण्याची कल्पना आजच्या काळामध्ये ती एवढी प्रभावी होताना दिसत नाही, त्याच्या पुढे थोडा माणूस गेला की म्हणून प्रत्येक गोष्ट आपल्याला ही म्हणजे उदाहरणार्थ सांगितलं तुम्हाला सालीचं उदाहरण की या पद्धतीने आपल्याला म्हणजे चिकित्सकपणे डोळसपणे याची उपयुक्तता काय आहे, माणसाला याचा त्रास काय होईल, माणसाचं याच्यामुळे तुमच्या वाईट वागण्यामुळे मानवी जीवनावर काय परिणाम होईल, एखाद्या व्यक्तीचं किती नुकसान होईल, ही गोष्ट त्याच्या लक्षात आणून देणे, मानवी पातळीवर त्याच्या मनाला आव्हान करणे आणि त्याची मानवी जी वृत्ती आहे मायाची, प्रेमाची आणि संस्काराची, आणि हे राष्ट्र आपलं आहे, राष्ट्रीय भावना आजच्या त्याच्यामध्ये वाढीला लागली पाहिजे.
हम्म.
यासाठी आपण आता की जे काही अभ्यासक्रम आहे आपला पहिली ते साधारणतः माझं असं व्यक्तिगत मत आहे पहिली ते पाचवी पर्यंत अभ्यासक्रम आहे, तर या अभ्यासक्रमामध्ये आपण नियोजन पद्धतीने या सगळ्या संस्काराची गोष्ट, कारण बाल मन आहे त्या मनामध्ये संस्काराच्या गोष्टी तीव्र असतात आणि ते मन फार लवकर ग्रहण करतं, त्याला कॅच करतं.
हम्म. हम्म.
म्हणून त्या काळामध्ये आपण अभ्यासक्रमामध्ये आणि आईवडिलांनी घरी अशा पद्धतीनं मनामध्ये त्या रुजवल्या तर काही काळानंतर चांगले नागरिक देशामध्ये तयार होण्याचं काम आपल्याला होईल दिसेल. दुसरी गोष्ट अशी की राजकारण फार मानवी जीवनावर प्रभाव करणारी गोष्ट आहे की अलीकडच्या काळामध्ये मी असं पाहतो की नीतिमान संस्कारित आणि सर्व समाजाला प्रभावित करणारे आणि चारित्र्यवान या गोष्टींचा थोडा मला अभाव दिसतो.
हम्म. अच्छा. तसं नेतृत्व आता निर्माण होताना दिसत नाही.
हा, अभाव दिसतो. आणि म्हणून समाजावर प्रभाव काय नाही होतो की समाज काय प्रेरणा घेतो की उदाहरणार्थ की काल एखादा माणूस राजकारणात आला आणि सामान्य होता आणि आज त्याच्याकडं मोठी बिल्डिंग आहे, मोठ्या गाड्या आहेत, काय पिकलं वा त्याच्याकडं असं एवढं मोठं, म्हणून एवढं मोठ्या गोष्टी त्याच्याकडे आल्या की हा जो जो काही प्रेरणा आहे, ही प्रेरणा, ही धारणा समाज पाहतो आणि मग पाहत असल्यामुळे शंभर लोक तोच आदर्श घेतात.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मग आपण हे जर शंभर लोक या गोष्टीचा जर आदर्श घेत असतील की चांगली किंवा वाईट आपण ठरवायची, त्याच्याकडे काहीच नव्हतं आणि आज गंमत म्हणून कसं आलं की जादूची छडी झाली का, एखादा त्याला जीन प्राप्त झाला का, ह्या गोष्टीचा विचार करण्याची गोष्ट आज आपल्याला आली आहे. म्हणून समाजावर ह्या वाईट गोष्टीचा प्रभाव पडून समाजातून असंख्य लोक वाईटच तयार होतील ना. आणि मग वाईट जर तयार होतील मग हे अखंड समाज तर व्यक्ती व्यक्ती म्हणूनच होतो.
अगदी.
आणि मग समाज जर असा निर्माण होत असेल तर उद्या राष्ट्र उभारणी आणि राष्ट्र धोक्यात येण्याची चिन्ह नाही का?
हम्म. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण कसं की आपण कोणाचा आदर्श घेतो. आता जसं की आपण पहिले जे काही नेतृत्व करणारे लोक असतील, की शहीद भगतसिंग असेल, ज्याने देशासाठी आहुती दिली, लोकमान्य टिळक असतील, त्या स्वातंत्र्यासाठी लढणारी जेवढी काही मंडळी असतील, स्वातंत्र्योत्तर काळापर्यंत आपण बघत असताना, तर या लोकांचा आपण आजही वाचतो की त्यांनी देशासाठी स्वतःचं कुटुंब बाजूला सारून समाजासाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे.
बरोबर,
पण आज वर्तमान काळामध्ये असं कोणी समाजासाठी स्वतःचं म्हणजे घर, आपण म्हणतो ना मराठीमध्ये की घर विकून कोळशाचा धंदा कोणी करत नाही, काय नाही, तशा पद्धतीनं सगळे लोक स्वार्थी झालेले आहेत. सगळं काही मला काय मिळणार, माझा मी कसा मोठा होईल या उद्देशाने सगळे लोक काम करत असतात आणि तसा संस्कार नाही.
बरोबर.
परंतु संस्काराच्या बाबतीमध्ये आपण बोलत असताना तुम्ही म्हणाला की लोकांनी त्या पिढीचा आदर्श घेतल्यानंतर तशा पद्धतीने ते अनुकरण असतात, कारण ही पुढची
समाजापुढे तसा आदर्श पाहिजे म्हणून समाज घडतो. मग
समाज घडत असतो तशा. पण या संतांनी ज्या काही गोष्टी माग सांगितलेल्या आहेत त्यांनी समाज घडवण्यासाठी ते वारंवार प्रयत्न केलेले आहेत. आता गाडगे बाबाच्या संदर्भात जर म्हटलं तर त्यांनी गावोगावी जाऊन स्वच्छता अभियान राबवून म्हणजे स्वतः हातात खराटे घ्यायचे, संध्याकाळी लोकांच्या मनातील घाण काढायची, आहे का नाही, अशा पद्धतीने त्यांनी जे काही प्रबोधन केलेलं आहे. परंतु आज आपण बघतो की त्या लोकांचा कोणी विचारच करत नाही. आज आपण आपल्या घरापुरतं फक्त घर स्वच्छ करतो आणि जो काही कचरा उच उरलेला आहे तो बाजूच्या अंगणामध्ये आपण फेकून देतो, आहे का नाही.
कमीपणा वाढतो. बरोबर, बरोबर.
त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आज वर्तमान काळामध्ये लोक दुसऱ्याचा कोणीही विचार करत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की पहिले जे संवाद होते, लोकांमध्ये सुसंवाद होते, ते आता राहिलेले नाही. आज आपण जेवण करत असतानाही एका कुटुंबातले सगळे लोक जर आपण जेवायला बसलो तर आपण टी व्ही लावून देतो, सगळ्याच्या हातामध्ये मोबाईल झालेले आहेत.
बरोबर,
एकमेकाला आपण परिवारामध्ये सुद्धा एकमेकाला आपल्याला बोलायला वेळ मिळत नाही.
बरोबर,
तर संस्कार केंद्र कशी निर्माण होतील हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मुलाच्या हातामध्ये टॅब आहेत, मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, घरामध्ये आईकडे आहे, वडिलांकडे आहे, सगळ्यांकडे ही साधनं निर्माण झालेली आहेत. आणि या साधना पायी काय आहे की आज सोशल मीडियाने इतकी भुरळ घातलेली आहे, इतकं आपल्या वशमध्ये केलेलं आहे की आपण त्यांच्या अधीन झालेलो आहोत. की माझ्या व्हॉट्सअपवर काय आलेलं आहे, आज इंस्टावर रील आलेली आहे, फेसबुकवर काय आलेलं आहे, यूट्यूबवर काय आलेलं आहे, आणि आपण त्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी आपल्या माइंडवरती, आपल्या मानसिकतेवरती अधिराज्य सध्या सोशल मीडिया गाजवत आहे.
बरोबर,
त्यामुळे रात्री बारा बारा वाजेपर्यंत एकमेकाशी संवाद न करता फक्त त्याच्यामध्ये असतो. पण घरातला जो मुख्य असतो त्याचीच फक्त ती तारांबळ होत असते की घर कसं चालवायचं, काय चाल, बाकी कोणाला त्याच्यामध्ये मला नाही वाटत की एवढी चिंता असते किंवा काळजी असते की माझा बाप काय करतो, माझी आई काय करते, किंवा बायकोला नाही वाटत की माझा नवरा उपाशी आहे का, कधी येईल काय येईल, काही एवढं मला वाटत नाही आज वर्तमान काळामध्ये बरं का.
बरोबर, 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 हो,
एका आपण जेव्हा संशोधन करतो किंवा बघतो बघत असताना, पण याच्यामुळे येणाऱ्या पिढीवर, कारण गर्भसंस्कार पहिले वेगळे असायचे.
बरोबर,
जसं की पौर्णिमेच्या रात्री जर चंद्रग्रहण होत असेल तर घरातील महिला सांगायची की बाई तुझ्या पोटामध्ये गर्भ वाढत आहे, तू चंद्रग्रहण बघू नको, जेणेकरून मुलगा हा व्यंग्य त्याच्यामध्ये निर्माण होईल.
बरोबर, बरोबर, हो, बरोबर, बरोबर.
म्हणजे असे संस्कार त्या काळामध्ये निर्माण व्हायचे, पण आज काही नाही. आज आपण सगळं हां ठीक आहे, तिकडे चंद्रग्रहण होतं ना, आपण मोबाईलवर बघूयात, आहे का
हे विज्ञानाचा परिणाम आहे. वैज्ञानिक विचारामुळे हे थोड्या पुढे गेलं माणूस, की भीती राहिली नाही जास्त.
नाही? पण भीती राहिली नाही, पण संस्कार कुठं मुलावर होत आहे सर, बघा ना तुम्ही.
मग मागे सांगितलं ना की संस्कार आता कसे पाहिजेत की विज्ञानाला धरून, मग उपयोगिता काय, वाईट परिणाम काय, या पद्धतीने त्याची मांडणी पाहिजे.
हम्म. हा, अहो आपण लहान असताना शाळेत जेव्हा जात होतो तर तेव्हा आई वडिलाचे आपण पहिले दर्शन घ्यायचो आणि तेव्हा शाळेमध्ये पाऊल टाकायचो. आपल्याला आपले गुरुजन वर्ग जे आहे ते सांगायचे की बाबा सकाळी उठल्यानंतर देवाची प्रार्थना करा, म्हणजे मनशांती होते. त्याच्यानंतर तुम्ही आंघोळ केल्यानंतर आईवडिलांची सुद्धा दर्शन घ्या, म्हाताऱ्या व्यक्तीचे दर्शन घ्या, आहे का नाही? म्हणजे जेणेकरून काय की एक मोठ्या व्यक्तीबद्दल एक आदरात आदरयुक्त भीती असेल किंवा एक मान सन्मानाची भावना जी होती ती होती. आज लहान मुलामध्ये ती दिसून येत नाही. लहान मुलाला जर काही म्हटलं हे करतात ते फाटून बोलतात की नाही हे मी नाही करत, जा.
बरोबर, बरोबर, बरोबर. मोबाईल मोबाईल आणि टेलिव्हिजन
हम्म.
या दोन आजच्या फार प्रभावी माध्यम आहेत आज समाजावर प्रभाव करणारे, एकदम प्रभावी, आणि सिनेमा, या तीन गोष्टी.
हा
तर काळाचा जे निरीक्षण केलं आपण की आज अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये, आणि ते कसं असतं की चाकूसारखं असतं ते, तुम्हाला भाजी कापायची काय एखाद्याला मारायचं की तसे त्याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात आहेत.
अगदी बरोबर आहे. हा
म्हणून त्याच्यावर परिणामकारक एखादी सेन्सॉरशिप असलीच पाहिजे. त्याच्यावर येणारं जे साहित्य आहे त्या साहित्याचे दूरगामी परिणाम काय काय आहेत यासाठी प्रभावी असं सेन्सॉरशिप पाहिजे.
अगदी बरोबर.
आणि आपलं जीवन आणि लोकशाही व्यवस्था ही कसंही समृद्ध आणि टिकून राहील आणि कशी संवर्धन होईल या पद्धतीनंच त्या मिळ येणारं जे साहित्य आहे त्या मोबाईलवर वगैरे हे सगळं निर्बंधात्मकच असलं पाहिजे. तरच इथून पुढचं जीवन माणसाचं व्यवस्थित होईल, नाहीतर माणसाचे म्हणजे जी पूर्व जी अवस्था आहे जनावराकडे जाण्याची ती गतीनं लवकर जवळ येईल असं मला वाटतं.
हम्म. नक्कीच नक्कीच. मित्रांनो, आज आम्ही सहज चर्चा म्हणून या ठिकाणी सरांसोबत हितगुज केलात. संत साहित्यापासून ते आतापर्यंत संस्कारापर्यंत हा विषय सरांनी चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा खरा तर हा वारसा पुढे चालू असला पाहिजे अशी एक भावना सरांची सुद्धा आहे. पण जे काही नवीन नवीन बोलत असताना वेगवेगळे विषय निर्माण होत असतात, तर या विषयावरती आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आम्ही येणारच आहोत की मोबाईलचे दुष्परिणाम आणि आजची संस्कार क्षमता याच्यावरती आम्ही एक चांगल्या पद्धतीनं सरांचं आम्ही मार्गदर्शन घेणार आहोत. परंतु हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास किंवा चांगला वाटला तर याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. नक्कीच असे असे नवीन व्हिडिओ आम्ही सरांसोबत घेऊन येऊ आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपलेही मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार. मला ते टाकून.